नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ऍग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात मोठा बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडीत कांदा दरात काय बदल झाला आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे 13,518 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव 1100 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर 1700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.